यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा पोलिसांनी गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकत रसायनासह मुद्देमाल नष्ट केलाय. दारव्हा तालुक्यातील तरनोळी शिवारात गजानन बोने हा आंबट उग्रवास येत असलेली रसायन तयार करून त्यापासून हातभट्टी तयार करत असल्याची माहिती दारव्हा पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांना मिळाल्यानंतर दारव्हा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंकर कायंदे यांच्यासह त्यांच्या पथकानं तरनोळी येथे छापा टाकत मोहाचा सडवा, हातभट्टी दारू, हातभट्टी दारू गाळण्याचे विविध साहित्य असा एकूण 30,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत पंचसमक्ष नष्ट केलाय आणि संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास दारव्हा पोलीस करतायत. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Darwha, Yavatmal.